जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज विदर्भातील पारंपरिक नाश्त्याचा पदार्थ उकडपेंडी करणार आहे. अत्यंत पौष्टिक चविष्ट पदार्थ आहे. विदर्भामध्ये घरोघरी बनविला जाणारा आणि सर्वांचा आवडता नाश्ता म्हणजे उकडपेंडी. उकडपेंडी मऊ सुटसुटीत होण्यासाठी मी टिप्स सांगणार आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओ स्किप करू नका. उकडपेंडी करण्यासाठी गॅसवर एक कढाई, त्यामध्ये या चमच्याने 2 चमचे तेल, मी शेंगदाण्याचं तेल, फल्ली तेल घेत आहे. उकडपेंडी करताना तेल आणि कांदा थोडा जास्त घ्यायचा. तेल गरम झालं, मोहरी फुटायला लागली, त्यामध्ये जिरं, बारीक कापलेले 2 कांदे, बारीक कापलेली 4 हिरवी मिरची. हिरवी मिरची कमी तिखट आहे. तेल कमी घेतलं तर उकडपेंडी चिकट होते, त्यामुळे तेल थोडं जास्त घ्यायचं. ही एक टीप. कांदा हिरवी मिरची परतून घेते. कांदा खूप जास्त परतायचा नाही, हलकासा परतून घ्यायचा, कारण यामध्ये कणिक भाजायची आहे. कांदा हलकासा परतल्यावर यामध्ये हळद, चवीनुसार मिरची पावडर, कारण आधी हिरवी मिरची टाकलेली आहे. आपल्याला किती तिखट आवडते त्यानुसार मिरची पावडर घ्यायची. परतून घेते. गॅसची फ्लेम लो ठेवायची. यामध्ये 2 वाटी गव्हाची कणिक, आपण पोळी करतो तीच कणिक घेतली आहे. मी 4 ते 5 जणांसाठी उकडपेंडी करत आहे. 2 वाटी कणकेची 4 ते 5 जणांसाठी पुरेल एवढी उकडपेंडी तयार होते. कणिक छान लो फ्लेमवर खमंग भाजून घ्यायची. कणिक भाजताना घाई करायची नाही. कणिक जर भाजल्या गेली नाही तर उकडपेंडी चिकट होते. ही दुसरी टीप. 15 ते 20 मिनिट लो फ्लेमवर भाजायची आहे. सतत परतत राहायचं. कणिक जितकी छान भाजल्या जाईल तितकीच खमंग उकडपेंडी तयार होईल. लो फ्लेमवरच भाजायची. हाय फ्लेमवर कणिक जळू शकते आणि मग रंग आणि चवीत पण फरक पडतो. चवीनुसार मीठ मिक्स करते. सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe शेअर करा. उकडपेंडी करताना सर्वात महत्त्वाचं, कणिक छान भाजले गेली पाहिजे. लो फ्लेमवर 15 ते 20 मिनिट खमंग भाजून घेतली.
छान मस्त सुवास येत आहे. आता यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणीच टाकायचं, थंड टाकलं तर उकडपेंडी चिकट होईल. ही तिसरी टीप. गरम पाणी थोडं थोडं टाकायचं. मिक्स करते. 2 वाटी कणकेला त्याच वाटीने 2 वाटीपेक्षा थोडं कमीच पाणी पाहिजे. तुम्हाला पाण्याचा अंदाज यायला पाहिजे म्हणून सांगत आहे. यापेक्षा थोडं कमी किंवा थोडं जास्त पाणी लागू शकतं. थोडी साखर मिक्स करते. उकडपेंडी मोकळी सुटसुटीतच छान लागते. यामध्ये 1 चमचा दही, आवडत असेल तर दही टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. अशीच खूप छान होते. भरपूर ताजी कोथिंबीर मिक्स करते. विदर्भमधील पारंपरिक पौष्टिक नाश्त्याचा पदार्थ आहे. झाकण ठेवून 2 मिनिट वाफ येऊ द्यायची आहे. 2 मिनिटानंतर बघा मस्त झाली आहे. 2 ते 3 टिप्स लक्षात ठेवल्या की खमंग उकडपेंडी तयार होते. कणिक भाजताना तेल थोडं जास्त घ्यायचं. कणिक लो फ्लेमवर 15 ते 20 मिनिट खमंग भाजायची आणि पाणी थंड न घेता गरमच पाणी घ्यायचं. करून बघा. विदर्भ स्पेशल गव्हाच्या कणकेची पौष्टिक पारंपरिक recipe आहे. छान मऊ मोकळी झाली आहे. रंग पण छान आला. गरम गरमच खायची. सर्वांची आवडती उकडपेंडी तयार आहे. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.